रीना म्हणते, आता दोघांचा स्कोअर 2-2. आशिष म्हणतो, वन्या, मयूरचं आवडतं शहर? वन्या म्हणते, बंगळुरू. मयूर म्हणतो, नाही, मुंबई. आशिष म्हणतो, ओ, आता पुन्हा टाय. शेवटचा प्रश्न. वन्या, मयूरचा वाढदिवस? वन्या म्हणते, 4 फेब्रुवारी. आशिष म्हणतो, बरोबर. मयूरला म्हणतो, वन्याचा वाढदिवस? मयूर म्हणतो, 24 जानेवारी. रीना म्हणते, हेही बरोबर. म्हणजे स्कोअर पुन्हा टायच. मग गिफ्ट कुणाला द्यायचं? वन्या हसत म्हणते, मला द्या. मला आवडलं तर ठेवेन, नाही तर मयूरला देईन. मयूर गालातल्या गालात म्हणतो, जसं तुझं म्हणणं मॅडम. रीना म्हणते, ठीक आहे वन्या, हे तुझं गिफ्ट. वन्याने गिफ्ट बॉक्स उघडला आणि आश्चर्यचकित होऊन म्हणाली, वा, हे तर एक खूप सुंदर पेंडेंट आहे आणि त्यात दोन हृदय. खूप छान आहे. मीच ठेवते हे. मयूर म्हणतो, ठीक आहे, तूच ठेव. दाखव ना एकदा. खरंच सुंदर आहे. धन्यवाद रीना आणि आशिष. त्या दोघांच्या डोळ्यात चमक होती आणि स्टेजवर सगळीकडे प्रेम, हास्य आणि आनंदाचे क्षण भरून राहिले होते. सगळा हॉल टाळ्यांच्या गडगडाटाने भरून गेला होता. आता वेळ होती सगळ्यांना आतुरतेने वाट पाहत असलेल्या परफॉर्मन्सची. आशिष माईकवर म्हणतो, "Thank you for that fun game, and now it's time for the most awaited performance. Let's welcome Manya." जोरदार टाळ्यांनी स्वागत करा. संगीत सुरू झालं आणि मन्या स्टेजच्या मधोमध आली. प्रकाश तिच्यावर केंद्रित झाला. गाणं वाजू लागलं, तेरी मेरी गल्ला हो गई मशहूर. ती स्टेजवर नाजूकपणे फिरत होती, तेवढ्यात मयूर तिच्याजवळ येतो. त्याचा एक हात तिच्या कंबरवर, दुसरा तिच्या हातात. वन्याचा दुसरा हात मयूरच्या छातीवर. दोघांचं नजरेतलं नातं जणू जग विसरायला लावत होतं. काटू कैसे राता ओ सावरे, जिया नहीं जाता सुन बावरे. गाण्याच्या मधल्या म्युझिकवर दोघं एकमेकांपासून दूर जातात. वन्या रीनाजवळ तर मयूर आशिषजवळ जातो आणि पुन्हा स्टेजवर हातात हात घेऊन डान्स सुरू होतो. आता त्यांच्यासोबत रीना आणि आशिषही थिरकत होते. तू ही चांद मेरे इस दिल दा, तेरे बिना मेरा होवे ना गुजारा. स्टेजवर आता प्रेम, आनंद आणि एक सकारात्मक ऊर्जा दरवळत होती. यानंतर दुसरं गाणं लागलं, तू ही तो जन्नत मेरी, तू ही मेरा जुनून. गाणं अल्पच ठेवलं गेलं, पण त्याचा प्रेमळ प्रभाव सगळ्यांच्या मनावर कोरला गेला. तुझ में रब दिखता है. परफॉर्मन्स संपतो आणि सगळी पब्लिक जोरदार टाळ्या वाजवते. मन्या, आशिष, रीना सगळे एकत्र स्टेजवर येऊन वाकून धन्यवाद देतात. मयूर माईकवर म्हणतो, आज आमच्यासोबत हजर राहिल्याबद्दल सगळ्यांचे आभार. उद्या सकाळी आमचं लग्न आहे, सगळे येऊन आशीर्वाद द्या. वन्या म्हणते, सर्वांना धन्यवाद. आजच्या कार्यक्रमात सहभागी होऊन आम्हाला आनंद दिला, त्याबद्दल आभारी आहोत. उद्यापासून आमच्या नव्या जीवनाची सुरुवात आहे.
आशिष म्हणतो, डिनर तयार आहे, सगळे आरामात जेवा. रीना म्हणते, आणि मग उद्या लग्नाच्या हॉलमध्ये भेटूच, धन्यवाद. सगळे आपापलं जेवण घेतात. मन्या म्हणजे मयूर आणि वन्या ही दोघं आशिष आणि रीनासोबत एका टेबलवर बसतात. त्यांच्या आईवडिलांचा वेगळा टेबल. जेवताना हास्य, गप्पा आणि आठवणींचा आनंद दिसतो. जेवण झाल्यावर सगळे आपापल्या घरी परततात. वन्याचं घर. वडील दिनेशजी तिला हाक मारतात. दिनेश म्हणतात, बेटा, तुझ्याशी थोडं बोलायचं आहे, ये टेरेसवर चल. वन्या वडिलांसोबत गच्चीवर जाते. वन्या म्हणते, हो बाबा, बोला. दिनेश हळूवार आवाजात म्हणतात, बेटा, तू खरंच या लग्नासाठी आनंदी आहेस ना? केवळ आमच्यासाठी हा निर्णय घेतलास का? जर तू खुश नसशील तर मी हे लग्न होऊ देणार नाही. वन्याच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागतात. दिनेश थोडे घाबरून म्हणतात, तू रडतेस? बेटा, मला आधीच कळायला हवं होतं की तू मनापासून खुश नाहीस. काय उत्तर देईल वन्या? तिच्या अश्रूंमध्ये दडलेली असंख्य भावना आता तिच्या निर्णयाची वाट पाहत होत्या. ते रात्रीचं गडद आकाश होतं आणि टेरेसवर वन्या तिच्या वडिलांसोबत उभी होती. तिच्या चेहऱ्यावर असंख्य भावना एकत्र नाचत होत्या. दिनेश गंभीर आवाजात म्हणतात, बेटा, खरं खरं सांग, तू खरंच या लग्नासाठी आनंदी आहेस ना? केवळ आमच्यासाठी हो म्हटलंस का? जर तू खुश नसशील तर मी हे लग्न होऊ देणार नाही. हे ऐकताच वाण्याच्या डोळ्यांतून अश्रू व्हायला लागले. दिनेश हळू आवाजात म्हणतात, तू रडते आहेस बेटा, मला आधीच समजायला हवं होतं की तू समाधानी नाहीस. काही काळजी करू नकोस, मी हे लग्न रद्द करतो. वन्या अश्रूंना थोपवत म्हणते, नाही बाबा, मी या लग्नासाठी आनंदी आहे, म्हणूनच मी होकार दिला. मयूर माझ्यासाठी योग्य जोडीदार आहे. त्याने हॉस्पिटलमध्ये जसं तुमची काळजी घेतली ते मी पाहिले. तो माझीही तशीच काळजी घेईल याची मला खात्री आहे. दिनेशजी म्हणतात, अगं मग रडतेस का? वन्या कातर स्वरात म्हणते, उद्या मी हे घर सोडून जाणार, जिथं मी माझं पहिलं पाऊल टाकलं, पहिले शब्द बोलले, हसले, रडले, सगळ्या आठवणी जिथं आहेत ते घर एका दिवसात मागं कसं सोडू बाबा? दिनेश डोळे पुसत म्हणतात, प्रत्येक मुलीला हा क्षण अनुभवावा लागतो बेटा, आणि प्रत्येक आईबाबांना त्यांची राजकन्या दुरावते. मला माहीत नाही हे नियम कोणी बनवले, पण तो माणूस कदाचित त्याच्या लेकीवर प्रेम करत नसेल, पण तू माझी राजकन्या होतीस, आहेच आणि कायमच राहशील. हे घर तुझंच आहे आणि नेहमी राहील. जेव्हा वाटेल तेव्हा ये. रडू नकोस हं. वन्या डोकं हलवते आणि वडिलांना मिठी मारते. दिनेश तिचं सांत्वन करतो आणि तिच्या कपाळावर प्रेमाने किस घेतो. दिनेश हसून म्हणतात, आता रडू नकोस, नाहीतर डोकं दुखेल. झोपी जा, उद्या लवकर उठायचं आहे तुला. वन्या गप्पच स्वतःच्या खोलीत गेली आणि काही क्षणांतच ती शांत झोपी गेली.
पुढचा दिवस. सकाळचे 5 वाजले होते. वन्या उठली, दात घासले, अंघोळ केली आणि साडी नेसली. थोड्याच वेळात मेकअप आर्टिस्ट तिच्या खोलीत आली. तिला तयार व्हायला जवळपास तासभर लागला आणि सकाळी 6:30ला सगळं तयार झालं. वन्याने लाल रंगाची सुंदर साडी नेसली होती. तिचं रूप खरंच दैवी वाटत होतं. त्यांनी घरातल्या देवघरात जाऊन सर्वांनी एकत्र प्रार्थना केली. घरातल्या ज्येष्ठ व्यक्तीने तिच्यासाठी खास आशीर्वाद दिला. त्यानंतर वन्या प्रत्येक मोठ्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेत होती. तिच्या आईने गीताने तिला खुर्चीवर बसवलं आणि तिच्या उजव्या हाताच्या अनामिकेमध्ये खास अंगठी घातली. सकाळी 7 वाजता सगळे घरातून बाहेर पडले. वन्या गाडीत बसली. तिच्यासोबत तिचे कुटुंबीय होते. नातेवाईकांसाठी खास बसही आली होती. फोटोग्राफर सतत फोटो घेत होता आणि सगळा कार्यक्रम व्हिडिओमध्येही टिपला जात होता. लग्न मंडपात पोहोचल्यावर मयूरची बाजू आधीच पोहोचलेली होती, कारण वधूचं स्वागत करायचं होतं. वन्याची मावशी तिच्या डोक्यावर छत्री धरून उभी होती, तर छोटी वनिता तिचा बोट धरून मंडपाच्या प्रवेशद्वाराकडे नेत होती. तेवढ्यात मयूरच्या बहिणीने वन्याचं औक्षण केलं. दुसऱ्या बहिणीने तिच्या पायांवर पाणी घालून ते पुसले आणि मग तिला प्रवेश दिला गेला. वनिता तिचं बोट धरून तिला हळूहळू आत नेत होती. मागून आई वडील सगळे नातेवाईक त्यांच्या मागे होते. आता सर्वांच्या चेहऱ्यावर एकच भाव, गर्व आणि प्रेमाचा. आणि वन्याच्या डोळ्यात गेल्या आयुष्याचा निरोप आणि नव्या जीवनाची सुरुवात. मयूरने सुंदर कुर्ता परिधान केला होता. खरंच तो फारच देखणा दिसत होता त्या दिवशी. लग्न मंडपाजवळ असलेल्या देवळात मयूर आणि वन्या दोघांनी आधी देवाचं दर्शन घेतलं. नंतर त्यांना त्यांच्या त्यांच्या खोलीत नेण्यात आलं, जे हॉलमध्येच तयार केल्या होत्या, लग्नासाठी कपडे बदलायला. तोवर हॉलमध्ये आलेल्या पाहुण्यांना नाश्ता दिला गेला. साधारण अर्ध्या तासाने दोघंही लग्नासाठी सजून आले. नंतर मयूर आणि वन्याने थोडा नाश्ता केला. आता वेळ होती मंडपात जाण्याची. वन्याचा हात वनिताने धरला आणि ती तिला सौम्य पावलांनी मंडपाच्या दिशेने नेत होती, तर मयूरचा हात त्याच्या मामाने धरला आणि त्याला देखील मंडपाकडे नेलं. दोघांना एकमेकांच्या समोर बसवण्यात आलं आणि पुरोहितांनी मंत्रोच्चार सुरू केला. सर्वप्रथम वन्याने एक पवित्र धागा मयूरच्या गळ्यात बांधला आणि त्यानंतर मयूरनेही तसाच धागा तिच्या गळ्यात बांधला. त्याआधी वधूवरांनी एकमेकांना हार घातले. मुहूर्ताच्या वेळेस पुरोहिताने मयूरच्या हातात मंगळसूत्र दिलं आणि मयूरने ते वन्याच्या गळ्यात घातलं. मंडपात उपस्थित सर्वांनी त्यांच्यावर अक्षता उधळल्या. यानंतर मयूरने वन्याच्या मस्तकात कुंकू भरलं. सप्तपदीला सुरुवात झाली. दोघांचे लहान बोटं, पिंकी फिंगर, एकमेकात गुंतले होते. त्यांनी एकत्र 7 फेरे घेतले, जणू आयुष्यभरासाठी हातात हात घेऊन चालायचं वचनच. या क्षणापासून ते दोघं कायदेशीर पतीपत्नी झाले. यानंतर त्यांनी सर्व मोठ्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेतले. मग त्यांना बसवण्यात आलं आणि श्वेता, गीता आणि आणखी 3 स्त्रिया एकत्र येऊन त्यांचे औक्षण करतात. नंतर वधूवरांनी एकाच ग्लासमधून दूध प्यायलं, एकतेचं प्रतीक. नंतर फोटोसाठी पुन्हा एकदा दोघांनी कपडे बदलले. दुपारी 12 वाजता दोघं स्टेजवर सजून धजून बसले होते. पाहुणे, नातेवाईक सर्वजण स्टेजवर येऊन त्यांचं अभिनंदन करत होते आणि फोटो काढत होते.
सर्व नातेवाईक आणि मित्रमंडळींनी फोटो काढून झाल्यावर आता वधूवरांचे वेगवेगळ्या पोजमधले फोटोशूट सुरू झालं. सगळं झालं तेव्हा 3:30 वाजले होते. यानंतर सर्वांनी एकत्र जेवण केलं. आता हॉलमध्ये फक्त जवळचे नातेवाईक उरले होते. जेवणानंतर पुन्हा सर्व मंडळी एकत्र स्टेजवर जमली. मुलीचं कुटुंब एकीकडे उभं होतं आणि मुलाचं कुटुंब दुसरीकडे. वन्याच्या घरातील ज्येष्ठ व्यक्ती पुढे आले आणि म्हणाले, आमची मुलगी वन्या आता तुमच्या घरात जात आहे. तिला आपल्या मुलीसारखं मानावं. तिच्यावर तुमचं प्रेम आणि आशीर्वाद कायम असो. तिने जर काही चुका केल्या तर तिला माफ करावं. आज आम्ही आमच्या लेकीचा हात तुमच्याकडे देतो. हे बोलताना सगळ्यांचे डोळे पाणावले. वन्याचे डोळे थांबत नव्हते. तिचे आई वडीलही रडत होते आणि तिला आधार देत होते. त्या भावनिक क्षणी वन्याचे आई वडील तिचा हात मयूरच्या हातात देतात. त्यानंतर मयूरच्या घरातील ज्येष्ठ व्यक्ती पुढे येतात. आता वन्या आमचीच मुलगी झाली आहे. ती आमच्या घराची लक्ष्मी आहे. आम्ही तिला सदैव आनंदात ठेवू. मयूरही आता तुमचा मुलगा आहे आणि तो मुलाप्रमाणे सर्व जबाबदाऱ्या निभावेल. त्यानंतर मयूरचे आई वडील मयूरला वधूच्या घराकडे सोपवतात एका पारंपरिक विधीसाठी. यावेळी सगळे पुन्हा एकदा भावनांनी भरून येतात. सगळे रडू लागतात, पण काही वेळाने सर्व शांत होतात. आता लग्न सोहळा संपलेला असतो. सर्वात आधी मयूरच्या घरी जाते वन्या, नव्या आयुष्याच्या सुरुवातीसाठी. लग्न मंडपातून थेट मयूरच्या घरी मन्याला, मयूर प्लस वन्याला आणलं गेलं. श्वेताने दोघांचं औक्षण केलं आणि दरवाजासमोर तांदळाने भरलेला कलश ठेवला. वन्या त्या कलशाला पाय लावत घरात आली, नववधू म्हणून. सर्वात आधी दोघांना घराच्या देवघरात नेलं गेलं. वन्याने दिवा पेटवला आणि दोघांनी मिळून देवाची आरती केली. त्यानंतर त्यांना बसायला सांगितलं गेलं आणि गरम दूध देण्यात आलं. दोघांनी थोडा वेळ घरच्यांबरोबर गप्पा मारल्या. दुसऱ्या दिवशी वन्याचे मामा आले वन्याला त्यांच्या माहेरी घेऊन जायला. अर्ध्या तासात वन्याच्या घरी पोहोचले. तिथे देखील गीताने औक्षण केलं आणि देवघरात नेलं. यानंतर दोघांना कपडे बदलायला सांगण्यात आलं. विवाहाचे कपडे काढून आरामदायक कपडे घालून सगळ्यांनी लवकर जेवण केलं. वन्या तयार होत होती तिच्या पहिल्या रात्रीसाठी. तिची आई आणि बहीण तिची साडी नेसायला मदत करत होत्या. वन्या म्हणते, उफ, किती थकले मी. काल पूर्ण दिवस एक क्षणही विश्रांती नाही मिळाली. माझं लग्न झालं मयूरशी. मला आनंद आहे का, दुःख आहे का, काहीच समजत नाहीये. मी फक्त चिंतेत आहे. पहिली रात्र म्हणून. रात्र तर रोजचीच असते, पण ही रात्र वेगळी का वाटते? तिने खोलीत प्रवेश केला. ती सरळ झोपायला जाणार होती, पण ती विसरली की आता तिने लग्न करून आलेली आहे आणि मयूरही आता याच खोलीत राहील. देवा रे, ती मनात काहीतरी बडबडत होती तेवढ्यात मयूर म्हणतो, दारात काय उभी आहेस, आत ये. वन्या म्हणते, हं हो, हे घे, आईने तुझ्यासाठी दूध पाठवलंय. तिने त्याला दूध दिलं आणि दार बंद केलं. तिचे पाय खूप दुखत होते म्हणून ती सोफ्यावर जाऊन बसली. तो दुधाचा ग्लास घेऊन तिच्याकडे गेला. वन्या म्हणते, हे दूध तुझ्यासाठी आहे, तूच पी.
मयूर म्हणतो, मी अर्धा ग्लास घेतलाय, उरलेला अर्धा तू पी. तूही दमली आहेस, पटकन पी, नाहीतर थंड होईल. वन्या हलकेच हसली आणि मान हलवली. दूध प्यायला सुरुवात केली. वन्या म्हणते, मयूर, मला काही बोलायचं होतं. मयूर हसत म्हणतो, माझं ऐक, मला माहिती आहे तू काय बोलणार आहेस. काळजी करू नको, मी तुझी परवानगीशिवाय तुला कधीही स्पर्श करणार नाही. तू माझ्याशी मोकळेपणाने बोल, मी तुला काही खाणार नाही आहे. वन्या म्हणते, thank you समजून घेतल्याबद्दल. तू बेडवर झोप, मी सोफ्यावर झोपते. मयूर म्हणतो, नाही, तिथे तुला नीट झोप लागणार नाही, बेडवर झोप. तू माझ्यावर विश्वास ठेवतेस ना? वन्या म्हणते, विश्वास ठेवते, पण. मयूर म्हणतो, नो if and buts. तो गेला आणि बेडवर उशीची भिंत तयार केली. मयूर म्हणतो, समस्या संपली, जा झोप. Good night sweetheart. तुला कुठल्या बाजूला झोपायचं आहे? तिने उजवीकडे झोपायचं सांगितलं. त्याने तिच्या कपाळावर एक प्रेमळ चुंबन दिलं आणि तो तिच्या बाजूला झोपायला गेला. तिने डोळे मिटले, पण झोप काही केल्या येत नव्हती. तिच्या आयुष्यात गेले 2 महिने कसे बदलले हेच ती विचार करत राहिली. कधी झोप लागली हेच लक्षात आलं नाही. सकाळी 7 वाजता वन्याला जाग आली. ती नेहमी 6च्या आत उठते, पण काल खूप दमल्यामुळे आज उशिरा उठली. तिने हलकेच उशीच्या भिंतीतून डोकावलं. तो अजूनही झोपलेला होता. तो झोपेत एखाद्या लहान मुलासारखा गोड दिसत होता. सकाळ झाली होती. वन्या अजूनही मयूरकडे बघत शांतपणे उभी होती. तेवढ्यात मयूर डोळे उघडून म्हणाला, गुड मॉर्निंग. झालं का बघून स्वीटहार्ट? वन्या लाजत म्हणते, मी तुला बघत नव्हते बरं का, आणि तू आहेस तरी काय जो मी तुला बघेन, वेड्याचं काहीतरी. मयूर म्हणतो, अच्छा, काय म्हणालीस, मी काय आहे? तो लगेच उशा बाजूला करत तिच्याजवळ आला. वन्याचं हृदय जोरजोराने धडकू लागलं. तिच्या धडधडत्या छातीत ती गोंधळून गेली. मयूर तिला हात लावणार इतक्यात वन्या झटपट त्याला चिडवत जीभ दाखवून बाथरूममध्ये पळून गेली. तिने हसत दार बंद केलं, दात घासले, गरम पाण्याने अंघोळ केली. आज थोडा वेळ लागला, अर्धा तासभर. दरवाजा हळूच उघडून पाहिलं की मयूर अजून आहे का, पण तो खोलीत दिसला नाही. मग ती बाहेर आली. आज तिने साडी नेसली होती, कारण आज ती मयूरच्या घरी जाणार होती दुपारच्या जेवणानंतर. तेवढ्यात कोणीतरी तिचा हात धरला आणि भिंतीला टेकवलं. तो मयूर होता. वन्या घाबरत म्हणते, मयूर सोड ना, कोणी पाहिलं तर? मला नाश्ता तयार करायचा आहे आणि मला खूप भूक लागली आहे, प्लीज सोड. मयूर हसत म्हणतो, मी ना वेडा आहे आणि वेडे ऐकत नाहीत. मी तुला सोडेन, पण मला काय मिळणार? एक गोड गुड मॉर्निंग किस. आणि तू तर साडीत परीसारखी दिसतेस. वन्या म्हणते, thank you आणि सॉरी, आता मी तुला वेडा म्हणणार नाही, पण प्लीज आता सोड ना.
मयूर म्हणतो, सोडेन, पण काय बदली? वन्या त्याच्याजवळ आली. त्याने तिचा हात सोडला आणि तिने लगेच त्याला गुदगुल्या करून पळ काढला. वन्या पळत म्हणते, ओय हारलास, मी इतकी सहज सापडणारी नाही. मयूर तिचं शेवटचं वाक्य ऐकून थोडा थक्क झाला आणि गोंडस हसला. वन्या स्वयंपाकघरात पोहोचली, पण आईने आधीच सगळा नाश्ता तयार केला होता. तिने फक्त सर्विंगचं काम उरकलं. तेवढ्यात तिचे वडील आले आणि मागोमाग वणूही आली नाश्त्यासाठी. दिनेशजी म्हटले, गुड मॉर्निंग बेटा. वन्या म्हणते, गुड मॉर्निंग. गीताजी म्हणतात, मयूर कुठे आहे? जा त्याला बोलाव नाश्त्यासाठी. वन्या तोंड वाकडं करत म्हणते, आई तो येईलच, मला तरी आधी खाऊ दे ना, मला खूप भूक लागली आहे. गीताजी म्हणतात, वन्या. दिनू काका म्हणतात, तिला काही बोलू नकोस, थांब मीच जाऊन बोलावतो त्याला. बेटा तू बस इथे आणि नाश्ता कर. बाबा मयूरला बोलवायला गेला. आई मात्र तिच्याकडे आश्चर्याने बघत होती. वन्या विचार करत होती, कसं सांगू त्यांना की तो वेडा काही माझा पिच्छा सोडत नाही. आज कसं बसं सुटले, पण पुढच्या वेळेला जपावं लागेल. Brainless idiot. Mayur तिच्या वडिलांसोबत आला. सगळे बसले आणि नाश्ता सुरू झाला. आईने डोसे बनवले होते, वन्याचे आवडते. ती भराभर खाऊ लागली. नाश्त्यानंतर मयूर आणि बाबा हॉलमध्ये गेले. वणू कॉलेजला गेली. वन्याने एका आठवड्याची रजा घेतली होती. अजून 2 दिवस बाकी होते. ती स्वयंपाकघरात गेली आणि आईला भांडी धुण्यास मदत केली. मग त्यांनी एकत्र दुपारच्या जेवणाची तयारी सुरू केली. आणि आजचा स्पेशल मेनू होता त्या इडियट मयूरसाठी. तयारी सुरू झाली. भात, सांबार, पापड, भाजी, वरण, दही भात, कोशिंबीर. आणि तो वेडाच माणूस काय करत होता? TV समोर बसून बाबासोबत मजा करत होता. मयूर खूपच गोंधळलेला होता, पण त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. तो म्हणायचा, ती खरंच खूप लहानासारखी वागते, पण मला तेच आवडतं तिचं. ती मला इडियट म्हणते, पण आरशात बघितलं तर मी तसा दिसत नाही. आणि हो, ब्रेनलेस म्हणते, पण मी अख्ख्या कंपनीचा CEO आहे. तो हसत होता, कारण ती अगदी लबाडपणे त्याचं लक्ष वेधून घेत होती. तो फक्त तिची प्रतिक्रिया पाहायला जवळ गेला आणि तिने त्याला गोंजारून हसवत पळ काढला. ती म्हणाली, माझ्यासारखी मुलगी सहज मिळणार नाही. पण मयूरच्या डोळ्यात मात्र काहीतरी वेगळंच चाललं होतं. हिचंच घर आहे हे, पण उद्या दाखवतोच मी तिला. इतक्यात दिनेश काका म्हणजेच वन्याचे वडील आले आणि म्हणाले, चल मयूर नाश्त्यासाठी ये. मयूर गेला तर पाहतो काय, वन्या डोशांवर ताव मारते, जणू कोणी तिचं ताट हिसकावून नेईल. त्याला तिची ही अदा खूपच गोड वाटली होती. नाश्त्यानंतर मयूर आणि दिनेश काका TV बघायला गेले. वन्या व स्वप्ना काकू स्वयंपाकघरात गेल्या. थोड्याच वेळात दिनेश काकांनी मयूरकडे पाहून विचारलं, तुला इकडे काही अडचण वाटत नाही ना? मयूर हसून म्हणाला, नाही काका, मी अगदी बिनधास्त आहे. तेव्हा दिनेश काका त्याला थांबवत म्हणाले, अरे मला काका नको म्हणू, बाबा म्हटलंस तरी चालेल. तू माझ्या मुलासारखाच आहेस. मला एक गोष्ट सांगायची आहे, तुझी हरकत नसेल तर.
मयूर त्यांचा हात पकडून म्हणाला, अरे बाबा, आधी मला माझा मुलगा म्हणता आणि मग परवानगी विचारता. तुम्ही काहीही सांगू शकता, ओरडू शकता, तुमचा पूर्ण हक्क आहे माझ्यावर. हे ऐकून दिनेश काकाला थोडं हलकं वाटल्यासारखं बोलले. वन्या खूप समजूतदार आहे. दिसायला कठीण वाटते, पण आतून खूपच भावनाशील आणि लहान मुलीसारखी आहे. बाहेरच्यांसाठी ती काहीही नाही, पण ज्या माणसांवर प्रेम करते त्यांच्यासाठी ती जीव टाकते. जर तिचं मन तुटलं ना, तर ती पूर्णपणे तुटते. म्हणूनच कधीही तिचा हात सोडू नकोस, तिचं मन कधीही दुखावू नकोस. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत तुम्हाला आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.